नमस्कार, सत श्री अकाल, गुड मॉर्निंग, अस्सलाम वालेकुम. मित्र हो, आज जे गीत मी घेऊन आलोय ते प्रत्येक तरुण मुलाने लग्नाच्या आधी जी नीती तयार केली पाहिजे, जेणेकरून त्या नीतीवर संपूर्ण आयुष्य सुखात जावं जोडीदारासह. तर सुखी आणि समाधानी जीवन जगण्यासाठी ज्या सोबतीची आपण अपेक्षा करतो ती सोबती कशी असावी याची नीती जेव्हा तयार करू त्यावेळेला एक प्रोग्रामिंग बनते, याला इच्छा म्हणतात. इच्छेनं निश्चय तयार होतं, निश्चय ठाम झाला की नीती तयार होते. नीती ज्यावेळेला पक्की होते त्यावेळेला भाग्य तयार होतं आणि हे भाग्य प्रारब्धामधून येत असतं. तर चांगली नीती करून आपलं आयुष्य सुखात जावं ही विनंती आपण त्या निर्मात्याकडे करायची आहे ज्याने जमीन आकाशाची निर्मिती केली. ते गीत जे आहे परमेश्वराने स्त्री जातीला ज्यासाठी निर्माण केलं आणि त्याच्या निर्मिलेल्या गोष्टीला एक रूप दिलं, एक सौंदर्य दिलं, भाव दिला, है की नाही, जेणेकरून एकमेकांचे विचार समजून घेऊन जीवनाची ही गाडी सुखद आणि आरामदायक पूर्ण कशी होईल याची जाण सुद्धा परमेश्वराने त्या स्त्री जातीमध्ये टाकली. तर स्त्रीला परमेश्वरानं जे बनवलं ते पुरुषासाठी. पुरुषांनी स्त्रीला पाहावं, त्यात जे सौंदर्य परमेश्वरानं जे भरले आहे त्या सौंदर्याला पाहून त्या परमेश्वराची, ज्याने जमीन आकाशाची सर्व निर्मितीची निर्मिती केली, त्याचा आभार मानावा, त्याची प्रशंसा करावी. का तर जमीन आकाशामध्ये असं कुठलीही निर्मिलेली वस्तू नाही, कोणती गोष्ट नाही की परमेश्वरापेक्षा जास्त लायक आहे प्रशंसेच्या. अशी कोणतीही गोष्ट तुम्हाला सापडणार नाही. तर त्या स्त्रीला पाहून ज्या वेळेला तुमच्या मनामध्ये परमेश्वराचं ध्यान येण्यास सुरुवात होईल, तर त्यावेळेला तुमच्या शरीरामध्ये जी काही सेक्सबद्दलची ताकद भरलेली आहे, ज्या भावनेला उजागर केल्यानंतर ती भावना सेक्सला जाऊन मिळते, त्यामुळं पुरुषाचं पुरुषत्व जागं होतं. तर असं हे गीत आहे, सौंदर्याची प्रशंसा केलेली आहे आणि ज्यानं सौंदर्य बनवलं त्याची प्रशंसा आणि ते गिफ्ट दिल्यामुळं त्याचा आभार मानण्यास प्रवृत्त करणारं हे गीत आहे. तर मित्रो, स्त्री जातीला परमेश्वराने जे बनवलं फक्त पुरुषासाठी, आणि प्रत्येक पुरुषाने त्या त्या स्त्री जातीला म्हणजे जी सोबती आपल्या आयुष्याला मिळेल त्याला जर निरखून पाहिलं तर परमेश्वराची कला, परमेश्वराचे ऋण, उपकार याची जाण आपल्याला होण्यास सुरुवात होईल. आणि ही जाण झाल्यामुळं आपल्यामध्ये, आपल्या शरीरामध्ये ज्या काही शक्ती दडल्या आहेत ते ओपन होण्यास सुरुवात होते. तर गाईज, ऐकूया ते गीत ज्याच्यामुळं परमेश्वराने जे स्त्री जातीला बनवून आपल्याला मरेपर्यंत जो सोबती दिला आहे, त्या सोबतीमध्ये परमेश्वराचे ऋण किती आहेत याची जाण देणारं हे गीत आहे. तर ऐकू आपण ते गीत ज्याच्यामुळं परमेश्वराची कला, परमेश्वराचे उपकार, परमेश्वराचे ऋण दिसण्यास सुरुवात होईल. स्त्रीला ज्यावेळेला पुरुष निरखून पाहू लागतो ते शब्द आहेत, तुझे गाल गुलाबी गुलाबी जसे फूल गुलाबाचे, तुझे ओठ शराबी शराबी जसे प्याले सरबताचे. हे ऋण आहेत, हे ऋण आहेत, या वाईट गोष्टी नाही आहेत. वाईट गोष्टी कधी? ज्या वेळेला तुम्ही परस्त्रीला वाईट नजरेने, वाईट भावनेने पाहताल तर तुमच्यामध्ये असलेली शक्ती, सेक्सची शक्ती डोळ्यामधून, शरीरामधून जाण्यास सुरुवात होते. त्यासाठी त्या नजरेला, त्या भावनेला अंतर्मनापर्यंत दाबा आणि आपल्या सोबतीला देण्यासाठी ती ताकद जमा करा, जेणेकरून आयुष्यभर सफिशियंट होईल. हो की नाही?
आता हे सगळे उपकार आहेत, याची जाण घ्या. माझ्यासाठी निर्मिले तुला त्या निर्मात्याने, आयुष्यभर ऋण हे मजवर केले परमेश्वराने. जोपर्यंत आपण परमेश्वराला ध्यान घेऊन, परमेश्वराकडे ध्यान घेऊन जोपर्यंत आपल्या भावना पेटत नाहीत तोपर्यंत पूर्णपणे ज्या गोष्टी परमेश्वराने शरीरामध्ये दिल्या आहेत सेक्सबद्दल, त्या ओपन होत नाही, वर वर ओपन होतात. सेक्सची ताकद भावनेमध्ये गुंतलेली आहे. जेवढ्या तुमच्या भावना, स्वच्छ भावना आहे की नाही, सद्भावना ओपन होतील तेवढ्या सेक्समधल्या ताकदी ओपन होण्यास सुरुवात होते. माझ्यासाठी कोण निर्मळ आहे? कोणासाठी? परमेश्वर. तो आकाशाच्या पलीकडे, ज्याची जाण आपल्या अंतर्मनात होते. निर्मिले तुला त्या निर्मात्याने, तो निर्माण करता ज्याने पुरुष जातीला एक गिफ्ट दिलं स्त्रीच्या रूपात. कशासाठी? फक्त आभार मानण्यासाठी. परमेश्वराची अपेक्षा काय आहे? प्रत्येक पुरुषाने प्रत्येक पुरुषाला स्त्री दिल्याबद्दल त्या परमेश्वराचे आभार मानले पाहिजे. जर आपण आभार मानत नाही तर परमेश्वराने जी सेटिंग केली आहे, जी मॅन प्रोग्रामिंग केली आहे, त्या मॅन प्रोग्रामिंग पासून आपलं मन, मस्तिष्क आणि शरीर दूर होण्यास सुरू होतं.
माझ्यासाठी निर्मिले तुला त्या निर्मात्याने, आयुष्यभर ऋण हे मजवर केले परमेश्वराने. पूर्ण आयुष्य 40, 50, 60 वर्ष स्त्रीचा साथ असतो मरेपर्यंत. अशा संगिनीला जर दुखवलं, ज्या वेळेला मन दुखवता त्यावेळेला प्रेम कट होण्यास सुरुवात होते. मनाला धीर द्या. काही चुका होत असतील समजावून सांगा प्रेमाने. नाही समजेल सोडून द्या, त्या गोष्टी सोडून द्या. सर्व गोष्टी आपल्या मनासारख्या होत नसतात. ज्या वेळेला तुम्ही स्त्रीचं मन सांभाळता त्यावेळेला स्त्रीचं मन तुमच्या हातामध्ये येण्यास सुरुवात होते. त्या स्त्रीचं प्रेम तुमच्याबद्दल जागृत होण्यास सुरुवात होते. जेवढा तुम्ही स्त्रीचं मन सांभाळता, आपल्या सोबतीचं मन सांभाळता, स्त्रीचं म्हणजे सोबतीचं, परस्त्रीचं नाही. ज्या वेळेला पुरुष परस्त्रीला पाहतो तर त्याची ताकद जी एक सोबतीला देण्यासाठी तयार होत असते शरीरामध्ये, ती नष्ट होण्यास सुरुवात होते. तर वाईट नजरेपासून वाचा. जिथे जिथे वाईट नजर येण्यास सुरुवात होते तिथे डोळे झाका, डोळे खाली करा, नजर झुकवा. ती ताकद तुमच्या शरीरामध्ये सेक्सची पॉवर बनून निर्माण होईल. तर असं हे ऋण परमेश्वराचं आपल्या विचारात आणून त्या परमेश्वराच्या ज्याने जमीन आकाशाची निर्मिती केली त्या ऋणाची जाण घेऊन ज्या वेळेला आपण आभार मानतो त्यावेळेला जमीन आणि आकाश जेवढं अंतर आहे तेवढं सर्व पुण्यानं भरून जातं. पुण्य करा तर असं करा, दाखवण्यासाठी पुण्य करू नका, का तर दाखवलेलं पुण्य कधीही बेनिफिट देत नाही. तर अशा या सुंदर खजिन्याला ज्या वेळेला आपण समजू त्यावेळेला आपण परमेश्वराने जी सेटिंग केली आहे त्या सेटिंगमध्ये इन्व्हॉल्व होण्यास सुरुवात होईल. पुढं गाणं ऐकू. अति सुंदर तेचा, अति सुंदर तेचा खजिना मिळाला, आज म्हणे मन हे माझे आभार ईश्वरा रे हो. ज्या वेळेला आभार हे शब्द परमेश्वराला ध्यानात घेऊन निघतील त्यावेळेला ती ताकद तुमच्या शरीरामध्ये भिनण्यास सुरुवात झाली आहे समजायचं. जोपर्यंत आभार मानत नाही आपण, ईश्वराची आठवण येत नाही, स्मरण येत नाही, ध्यान येत नाही, तोपर्यंत आपल्या शरीरामध्ये सेक्स पॉवर निर्मिती होत नाही. काळी असो गोरी असो, प्रत्येक स्त्रीमध्ये सौंदर्य आहे. फावडी असो नकटी असो कशीही असो, स्त्री स्त्री आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक स्त्रीमध्ये प्रत्येक पुरुषाबद्दल प्रेम टाकले गेलं आहे, प्रेमभाव टाकलेला आहे. ज्याला जे आवडेल त्यांचं नातं जुळत असतं.
न विचार करता मुलगी पाहायला गेलो, हा काय मुलगी बघायची, तर त्यावेळेला नजर नजरेशी भिडत नाही, जुळत नाही म्हणतात ना, ते यामुळं. कशामुळं? फॉल्ट केल्यामुळं. कुठल्याही मुलांनी मुलगी बघण्याच्या आधी फॉल्ट जर केला, 15 दिवस जर त्यांनी थांबलं नाही आणि फॉल्ट केला आणि मुलगी बघण्यास गेला तर त्याचा रिझल्ट झिरो येत असतो. कारण भाव निर्माण होत नाही. की सोबतीला बघायला जायचंय, आयुष्यभर जगणार आहे माझ्यासाठी, माझ्याबरोबर जीवन जगणार आहे, सुखासमाधानाने जीवन जगायचं आहे, आहे की नाही? फॉल्ट केला की ती शक्ती निघून जाते, ते भाव निघून जातात. त्यामुळं जी मुलगी पाहायला गेलेला असतो मुलगा, त्याची नजरानजर अजिबात होत नाही, मिळतच, भावच निर्माण होत नाही ना फॉल्ट केल्यामुळं. तर मित्रांनो, लग्नापूर्वी मुलगी पाहायला जायचं असेल तर 15 दिवस सेक्सच्या भावनेला दाबून ठेवा, नंतर जावा. 40 दिवस ज्या वेळेला तुम्ही दाबचाल तर पूर्णपणे तुमचं ध्यान सुरू होईल सेक्स भावनेमधलं. 40 दिवस, 40 दिवसाचा टार्गेटच पूर्ण करायचा. स्वच्छ आणि सुंदर सदविचारामध्ये, का तर त्या कंट्रोलची शक्ती शरीरामध्ये निर्माण होण्यास सुरुवात होते. अति सुंदर तेचा खजिना मिळाला, आज म्हणे मन हे माझे ए आभार ईश्वरा रे हो. प्रेम मानी भरून आले, रंग प्रीत ओतला, आज म्हणे मन हे माझे आभार ईश्वरा रे हो.
तर ज्या वेळेला तुम्ही समजून कुठलीही गोष्ट करचाल लग्नाबाबत, त्याचा बेनिफिट तुम्हाला मिळणार. जगामध्ये खूप दुराचार चाललेला आहे, वाईट गोष्टी पसरलेल्या आहेत. जगामध्ये चांगल्या गोष्टीसुद्धा आहेत, त्या घ्यायच्या जेणेकरून आपलं चांगलं होईल. का तर कोणतीही वाईट वाईट गोष्ट केली आणि त्याचा रिझल्ट चांगला आला असं कधी होत नाही. वाईट गोष्टीचा अंत नेहमी वाईटच असतो, आहे, होता, आहे आणि राहणार. तर पुढं आपण गाणं ऐकू. ही जाण व्हायला पाहिजे. या शब्दामध्ये जी जाण आहे त्याच्यामुळे खूप फायदा होईल. आता आपण चेहरा पाहिला, स्त्रीनं पुरुषाला पाहो वा पुरुषाने स्त्रीला पाहो. चेहरा तुझा ज्याने निर्मिला, त्या कलाकाराची तू कारिगिरी. कुठलाही फनकार, कुठलाही कलाकार ज्या वेळेला कुठल्याही गोष्टीची निर्मिती करतो त्यावेळेला आपण काय पाहण्याचा प्रयत्न करतो? त्याची कला, हो की नाही? माणसाने निर्माण केलेली गोष्ट त्याची कला पाहण्यासाठी ज्या वेळेला आपली नजर उघडते, मग परमेश्वराने जी निर्मिती केली आहे त्या निर्मितीला निरखून पाहण्याची ताकद आपण का उजागर करू शकत नाही? करू शकतो. फक्त थिंकिंग पाहिजे. ज्या थिंकिंगमध्ये परमेश्वराची आठवण नाही त्या थिंकिंगमध्ये सेक्स पॉवरची ताकद येऊ शकत नाही, भाव येऊ शकत नाही. कारण परमेश्वराला ध्यानात घेतल्यानंतर त्याची कला जी आहे आपल्याला त्या स्त्रीच्या सौंदर्यात दिसण्यास सुरुवात होते वा स्त्रीला पुरुषाच्या सौंदर्यात दिसण्यास सुरुवात होते. त्यामुळं प्रेमभाव निर्माण होत असतो. ओके, ह्याच्यामुळं प्रेमाची ताकद वाढते. तर हे घ्यायचंय आपण. तसेच हे शब्द आहेत. चेहरा तुझा जाने निर्मला, त्या कलाकाराची तू कारिगिरी, अशा विचारांशी मन हे जुळता, रुतले जीवा ही ईश जादूगिरी जादूगिरी. मन हे जुळले जगणे कळले, दुःखाचे दिन सरले, डोळ्यामधले अश्रू हसले, सुख असे मज दिसले. आता तुझा मी तू माझी असे माझी असे हो. अंगी ऋण करुणेतला, तन मना मिळाला, आज म्हणे मन हे माझे आभार ईश्वरा रे हो. प्रेम मानी भरून आले, रंग प्रीत ओतला, आज म्हणे मन हे माझे आभार ईश्वरा रे हो.
लग्न करण्याआधी या विचारामध्ये मग्न व्हा. 2-3 महिने सेक्सची ताकद जमा करून ठेवा. 40 दिवस वेस्ट करू नका. 40 दिवसानंतर जावा पाहण्यासाठी, मुलगी वा मुलगा पाहण्यासाठी. ज्यावेळेला नजर भिडते 40 दिवसानंतर, ते पूर्ण प्रेमभाव असतात आणि समजण्याची ताकद त्या डोळ्यामध्ये येत असते. तर गाईज, आज एवढंच. उद्या परत भेटू याच वेळेला याच ठिकाणी असेच चांगले गीत घेऊन, जेणेकरून आयुष्याला जगण्याला समजण्याची ताकद आपल्याला मिळावी आणि त्यानुसार आपण हे जीवन जगत जावे. तर good morning and good bye. अस्सलाम वालेकुम, नमस्कार.